अप्रतिम दृश्य वाटतं आज कोकण्या मैदानावरती आपण पाहतोय एक जबरदस्त थरार. कोकणातलं कौशल्य या ठिकाणी दाखवलं जात आहे. जोडी सुटते पावाचे दोन्ही बैल, काय वेळ घेतलाय बैलाने. वा वा वा, या जातीची पावलं टिकली तर नंबर नाही होणार. कुठे वळवायला गेला, वळवायला कुठे गेला? वाटलं होतं निश्चितच एक चांगल्या प्रकारची जोडी, जबरदस्त जोडी पडतीये. वेळ खूप गेला कोपऱ्यात. दुसरा बैल आहे, काय बैल धावत होता मित्रांनो दोघं. यानंतर जोडी क्रमांक 6 कार्तिक रोहित शिंदे वळवणे.
बांबू मोडला, माती खायला लागेल. सकाळपासून सांगतोय, तुमच्या संरक्षणासाठी बांबू बांधलेले आहे. निदान संध्याकाळपर्यंत ठेवा, नंतर जाताना वाटल्यास बांबू बरोबर जा.
या ठिकाणी मित्रांनो जीतू दादा शिंदे यांच्याकडून सर्जा पुष्पा या जोडीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद जीतू दादा.
शेट्टी वांदी जाऊ दे जोरात. ओंकार घाणेकर टिकला पाहिजे. हे मार्ग लागले, येऊ दे जोरात, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. ओंकार घाणेकर येऊ दे जोरात. वाढव वाढव वाढव, येणार येणार. एक वेळ लागला तरी जोडी बात नाही. येऊ दे जोरात. आला आला आला, जबरदस्त, अतिशय सुंदर. वा,
दोन्ही बाद आहे, दोन्ही बैल लागले.
ओके, पंचांचा निर्णय अंतिम निर्णय. पण हे बारक पिल्लू जरी दिसायला असलं तरी मोठ्या बैलाला वाढून धावतं. ए पावऱ्या! चाल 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 चाल, वाढे जाऊ दे जोरात. बघा बारक्याची गती बघा. हे बावऱ्याला आली. आला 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 आला.
आपण शाह बघा कसा पळतोय. येऊ दे. शाबास, अभिनंदन. सुंदर वेळेस रत्नागिरीतून या स्पर्धेचं प्रेक्षेपण करण्यासाठी इथे उपस्थित झालेले आहेत. आयोजकांना माझी विनंती असेल, लवकर आपण त्यांचा सन्मान करा. ए सागर, जाऊ दे जरा, बाई देवगरकरच्या हातात जोडी दिलेली आहे. अतिशय सुंदर जोडी पळते बघा. डावीकडे पळतोय समीर शेठ तावड्यांचा सागर आणि उजवीकडे आहे तो छब्या. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. वाढव वाढव, बैल वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे. सुंदर आणि नीटनेटकं असं मैदान आहे. बुलेट बैलाचे माझा मालक जितू दादा. अरे जोडी आली का नाही ती पण आम्हाला दिसत नाही. अरे यांना मागे करा, कुठे गेले कामते तर करा सगळ्यांना मागे.
हा जोडी जबरदस्त आपण पाहतोय या ठिकाणी. शैलेश दादा जावळेचा सुपुत्र प्रज्वल जावळेच्या नावानं जोडी धावते, रांगळेच्या नावानं जोडी धावते. सगळं कणाकोपरा काम होते. हा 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 14 जोडी. काय झालं?
अरे बाबा, आम्हाला काहीतरी दिसू दे. 21-13. पळायला उजवीकडे पळायला आला शंकर आणि डावीकडे पळणार आहे नखऱ्या. जोडीचा ड्रायव्हर असणार आहे पांढऱ्याचा मुलगा मुन्ना गुरव.
हे शंकर! चल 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 चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे. घे आता बैलाला, आधी ये, आधी ये, आधी ये. फिरव जागे फिरव जागे फिरव. ए नखऱ्या, आला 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 आला. वाढव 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 वाढव, एवढे जोरात, एवढे जोरात. मुन्ना गुरव अतिशय सुंदर.
1974.
बघितलं का मामाने कसा बैलाला आवाज टाकला? 1974. सुंदर जोडी पळाली, अतिशय सुंदर जोडी पळवली मुन्ना गुरवना.
हॅलो, या ठिकाणी मित्रांनो या गर्दीमध्ये अनोखे बक्षीस दाते असतात, त्याचपैकी मला वाटतं मनोहर दादा हरेकर यांनी बक्षीस लावलेलं आहे. आतापर्यंत गावठी गटामधून 1856 असं रेकॉर्ड प्रस्थापित झालेलं आहे. 1865 असं रेकॉर्ड प्रस्थापित केलेलं आहे गावठी गटानं. हे रेकॉर्ड जो कोणी गणित काढणार, विशेष करून सर्जा पुष्पा ग्रुप कडून जर हे रेकॉर्ड ब्रेक झालं तर 200 रुपयाचं बक्षीस. मात्र कोणीही रेकॉर्ड काढलं तरी 200 रुपयाचं बक्षीस झालेलंच आहे. पण खास करून सर्जा
बाकीच्यांना 200 आणि सर्जा पुष्पाला 500 असतील, असं असेल ते.
200 दिलेलं आहे.
हा
वाढवतील वाढवतील.
चला जोडी येऊ द्या पुढे. पुढची जोडी आरुष कदम आरवली शंकर, दोन्ही शंकर. चला आरवली वाले कदम बैल घ्या पुढे. सर्जा पुष्पाचा आकडा वाढला, 1000 आहे. गावठीचा तुम्ही रेकॉर्ड करा, 1000 घ्या. स्पॉन्सर आमच्या समोर उभे आहेत. जोडी आणि मैदानात डावीकडे पळायला आला आरवलीतल्या कदमांचा मोठा शंकर आणि उजवीकडे आला तो छोटा शंकर. जोडीचा ड्रायव्हर ओंकार घाणेकर कोरमलेवाला. हा जा, सगळ्यांना पुढे चिखलात पाठवा, जाऊ दे पुढे सगळे कोटवाले फेटेवाले.
अहो शेट्टी साहेब जरा बाजूला करा शिंदे.
काय करणार काय? दीपक शेठ अध्यक्ष हो, मागे करा सगळ्यांना. अध्यक्षांनी गावकर जरी म्हणत असले गुलाबात राहू दे राहू दे, तर अध्यक्षांचा काय म्हणणं होता, आपली बक्षिसं आपल्याकडे ठेवायची नाही, ती बाहेरच्या गावात जायला पाहिजे, म्हणून त्यांनी जोडी तोडली.
बैल लावून घ्या.
हा एका बैलाची शिफ्टी दिसली तेवढी.
जो रामोहोमने अनेक वर्षे या शंकरला पळवायचा तो सुट्टीला आलाय. जितूदादा हवेली यांच्याकडून समालोचकांसाठी 200 रुपयाचं पारितोषिक आलेला. शंकर जाऊ दे जोरात, वाढव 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 वाढव. कॅमेरे बघा किती आहे, दोन डोळे असून सुद्धा कॅमेऱ्याचा डोळा ऑन होतोय. काय झालं, बैल झेंड्यात गेला. हे बसून घे, अरे बसून घे. अरे यांना मागे करा सगळ्यांना. हे ज्याचा गावठीतला गुलाल हुकलाय, बघूया घाटीमध्ये. जाऊ दे जोरात, ए देवा. मिलिंद गोमाने होय, मिलिंद गोमाने उभा जाऊन उभा येणार. काय झालं, बैल बाहेर का जातोय?
आता मिलिंदा काय करेल?
मिल्याला बहुतेक मान घ्यायची सवय आहे. कडक कडन कडक कडन जातोय. दीपक शेठ मागे करा सगळ्यांना. दीपक शेठ.
कुठं बोलतो मला इकडे बैल नाही का? चप्पल उचलत नाही माझ्या या.
पांडुरंग हरेकर गावकर कामतेकरांचा शंभू आणि हरण्या आला.
मित्रांनो, ही जोडी सुद्धा निश्चितच पळवण्यासाठी सज्ज होते. तो नांदगावचा सुपुत्र सुरेश भैया स्वतः अपिदादा सुट्टी करण्यासाठी अमोल दादा. चल हरणे.
हो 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 हो, जोडी बाद. अशा प्रकारचे भव्य दिव्य मैदान उद्या कळंबोशी गावामध्ये.